नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी paneer कसं बनवायचं, अगदी डेअरीसारखं पनीरचं टेक्स्चर कसं येईल आणि सोबतच मी एक खास टिप दिलेली आहे. चला तर लगेचच रेसिपीकडे वळूयात. मी इथे 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे आणि दूध फाटण्यासाठी आपण इथे लिंबाचा वापर करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण दूध तापवायला ठेवून देऊया आणि हाय फ्लेमवर दूध गरम करून घेऊयात. दुसरीकडे आपण लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि त्यात आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून लिंबाचा रस दुधात टाकल्यामुळे पनीरला कडवट चव येत नाही. आता दूधही छान दुधाला उकळी आलेली आहे. दुधाची साय आपण त्यातच मोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवून आपण निम्म पाणी सुरुवातीला घालून घेऊन अगदी हळूवारपणे ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही. त्याचबरोबर जी आपली खास टीप आहे ती अशी की आपण आता यात मीठ घालून घेणार आहोत. paneer पण जेव्हा खातो तेव्हा एक फिकटसर चव येते, मीठ टाकल्यामुळे ती येत नाही आणि छान थोडं खारचट असं छान paneer लागतं. उरलेलं लिंबाचं पाणीही आपण यात घालून घेतलेलं आहे. आता अगदी हळूवारपणे ढवळत राहिलं तर बघा अगदी paneer आणि पाणी वेगवेगळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि paneer आणि पाणी हे वेगवेगळं करून घेऊया. यासाठी आता मी इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे. यावर मी पुरणाची चाळण ठेवून घेणार आहे आणि यावर कॉटनचा पांढरा रुमाल की जो थोडा ओलसर करून घेतलेला आहे तो ठेवून घेतलेला आहे. आता आपण यावर paneer घालून घेणार आहोत. ही सगळी प्रोसेस करताना खूप काळजी घ्या, कारण हे सगळं खूप गरम आहे. आपण व्यवस्थित सगळं paneer रुमालावर काढून घेतल्यावर वरून आपण थोडं साधं पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून लिंबाचा आंबटपणा पनीरमधला निघून जाईल. आता व्यवस्थित रुमालाचे सगळे पदर एकवटून आपण शक्य होईल तेवढं पाणी हाताने दाबून काढून घेणार आहोत. शक्य होईल तितकं पाणी हाताने आपण दाबून काढून घेतलेलं आहे. इथे एक लहान ताट घेतलेलं आहे, त्यावर एक डिश उलटी ठेवून पनीरची जी पुरचुंडी आपण बांधलेली आहे ती यावर ठेवून घेऊया. त्यावर पुन्हा एकदा एक छोटी डिश ठेवून त्यावर काहीतरी वजनदार वस्तू ठेवून घेणार आहोत आणि हे सगळं आपल्याला 20 ते 25 मिनटं ठेवून द्यायचं आहे. मी इथे थोडी जास्त वजनाचा डब्बा ठेवलेला होता. आता आपण ते काढून घेऊया. 20 ते 25 मिनटं झालेली आहेत. खूप जास्त वेळ पण ठेवू नका. तुम्ही बघू शकता आपलं पनीर इतकं सुंदर सेट झालेलं आहे. इथे आपण गाईच्या दुधाचा वापर केला होता, त्यामुळे पनीरची क्वांटिटी ही थोडी कमी येते आणि त्याला रंगही पिवळसर येतो. याऐवजी जर म्हशीच्या दुधाचा वापर केला तर क्वांटिटी जास्त येऊ शकते. आता आपण पनीरला 20 ते 25 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. यासाठी आपण पसरट डब्यामध्ये पनीर ठेवून त्यावर साधं पाणी घालून घेतलेलं आहे, ज्यामुळे पनीर आणखीनच छान सेट होईल. आता आपण याला 20 ते 25 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून दिल्यावर उघडून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान असं सेट झालेलं आहे पनीर. आणि हेच पनीर आपण 2 ते 3 दिवसांसाठी फ्रीजमध्ये असंच ठेवू शकतो, अजिबात ते खराब होत नाही. अगदी मऊ आणि मुलायम असं पनीर तयार झालेलं आहे. आपण त्याचे पीसेस कट करून बघूयात. अगदी डेअरीसारखं टेक्स्चर आलेलं आहे पनीरला आणि घरगुती पद्धतीने बनवल्यामुळे त्यात भेसळीची शक्यताच नसते. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि बाहेरचं पनीर शक्यतोवर टाळा. घरीच पनीर बनवून आपल्या मुलांना हेल्दी खायला द्या. आपण इथे पनीरचे लहान लहान पीसेस करून घेतलेले आहेत. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी सुंदर असं आलेलं आहे. अगदी मऊसूत असं पनीर तयार झालेलं आहे. जर तुम्हाला पनीरची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि रेसिपी शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.